आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांनी शनिवारी संगमनेरमध्ये आपल्या नवीन कार्यालयात जनता दरबारचं आयोजन केलं होतं. शहर आणि तालुक्यातील नागरिकांनी आपल्या समस्या आमदार अमोल खताळ यांच्यासमोर मांडल्या. तर आमदार अमोल खताळांनी नागरिकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना लगेचच समक्ष फोन करून त्या सोडवण्याच्या सूचना केल्यात. बसस्थानकाच्या पाठीमागे असलेल्या नवीन कार्यालयात प्रथमच आमदार अमोल खताळ यांनी जनता दरबार आयोजित करून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तर शहर आणि तालुकाभरातून आलेल्या महिला आणि नागरिकांनी विविध कार्यालयांसंबंधीच्या अडचणी आमदार अमोल खताळ यांच्यासमोर मांडल्यात. अधिवेशन संपल्यानंतर तातडीनं तालुक्यातील नागरिकांच्या विविध समस्या सोडवणार असल्याचं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. तर संगमनेर मतदारसंघातील सर्वाधिक प्रश्न सध्या सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये आमदार अमोल खताळ यांनी मांडले आहेत. त्याबद्दल नागरिकांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कारही केला गेला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.